panhala तालुक्यातील बोरपाडळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. त्यामुळं अरळे आणि सातवे इथल्या आरोग्य उपकेंद्रात रुग्णांवर उपचार केले जातात. जागा अपुरी आणि पुरेशा साधन सुविधा नसतानाही डॉक्टर सोनिया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांना चांगली आरोग्य सेवा दिली जाते. panhala तालुक्यातील बोरपाडळे इथलं प्राथमिक आरोग्य केंद्र आजूबाजूच्या गावातील रुग्णांसाठी वरदान ठरतंय. या आरोग्य केंद्रात उपचारासाठी रुग्णांची नेहमीच गर्दी असते. दर महिन्याला सरासरी 15 ते 20 महिलांची प्रसूती या ठिकाणी होते. या दवाखान्यातील डॉक्टर्स आणि कर्मचारी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांशी सौजन्यानं वागतात. डॉक्टर सोनिया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली बोरपाडळे आरोग्य केंद्र रुग्णांना उत्कृष्ट सेवा देत आहे. याबद्दलची माहिती मिळाल्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी वैद्यकीय अधिकारी सोनिया कदम यांना फोन करून त्यांच्या कामाचं कौतुक केलं. या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी नवीन इमारतीचं बांधकाम सुरू आहे. त्यामुळं अरळे आणि सातवे इथल्या उपकेंद्रात सध्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं कामकाज सुरू आहे.